रोल. अ, सर, काय सांगाल, आजची पिंप्राळामध्ये काय घटना घडली आहे?
अ, इथे दोन व्यक्तीमध्ये वैयक्तिक वादातून अ, गोळीबार केलेला आहे एकानं. अ, तुषार सोनवणे नावाचा आरोपी आहे. अ, मुस्तफा नावाच्या एका व्यक्तीवर त्यांना अ, गोळीबार केलेला आहे. एक एक गोळी त्यांनी फायर केलेली इलिगल वेपनमधून. अ, हे मुस्तफा आहे, अ, यांनी मिस्त्री काम केलेलं होतं अ, तुषार सोनवणे याचं. तर ते त्याची रक्कम होती एक लाख सत्तर हजार बिल होतं. अ, तर तो देत नव्हता. तर तो मागण्याच्या त्या वादावरून अ, त्याच्यामध्ये भांडण झालं आणि त्याच्यातून हे त्यांनी एक गोळी त्याच्यावर फायर केलेली आहे. अ, जी खा त्याची जी पुंगळी आहे ती आपल्याला स्पॉटवर मिळाली. अ, ज्याच्यावर फायर केलेला आहे तो जखमी नाही, तो पोलीस स्टेशनला आहे, त्याची तक्रार घ्यायला सुरू आहे. आरोपी फरार आहे, त्याचा शोध आपली पथक घेत आहे. त्याचा
सर, या
पार्श्वभूमी काय सर? दोघांची पार्श्वभूमी.
अ, जे आरोपी आहे त्याचे पार्श्वभूमी आपण तपास करत आहोत आणि फिर्यादीची पण पार्श्वभूमी आपण तपास करत आहोत. फिर्यादी सध्या प्राथमिक प्रथमदर्शनी माहितीनुसार तो अ, मिस्त्री काम करतो. अ, या सर्व घटनेचा इलेक्शन प्रोसेसशी काही संबंध नाही, तो पूर्णपणे वैयक्तिक वादातून झालेला आहे आणि अ, त्याप्रमाणे आता पोलीस आता कारवाई करत आहेत.
सर, एकूण किती राऊंड फायर झालेले आहे?
एक राऊंड फायर झालेला आहे, त्याचे आपल्याला खाली केस पुंगळी ज्याला म्हणतात ते स्पॉटवर मिळालेली आहे.
सर, हा पिंप्राळामधला कोणता भाग आहे?
हा पिंप्राळ्यामधला मयूर कॉलनी भाग आहे. ब्रॉ ब्रॉड एरियाला मयूर कॉलनी म्हणतात, तिकडे ही घटना झालेली आहे.
डन.